Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता आटपाडीत सुरू. atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स vita. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर. दहा महिन्यांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या आरोपीला अखेर atpadi पोलिसांनी जेरबंद केलंय. atpadi तालुक्यातील करगणी गावात छापा टाकून पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सनी पवार उर्फ सनी देवल अर्जुन शिंदे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. यावेळी सनी देवलकडून एका रायफलसह आठ जिवंत राऊंड पोलिसांनी ताब्यात घेतलेत. तर सनी देवलला अटक करून दोन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सुमारे दहा महिन्यांपासून पोलिसांना चकवा देत फरार असलेल्या आरोपीला atpadi पोलिसांनी करगणी येथे सापळा लावून जेरबंद केले असून या आरोपीकडून दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, atpadi तालुक्यातील सनी पवार उर्फ सनी देओल अर्जुन शिंदे, वय सव्वीस वर्षे, राहणार करगणी हा आरोपी गेल्या दहा महिन्यांपासून फरार होता. गेल्या दहा महिन्यांपासून तो आपली ओळख लपवून विविध ठिकाणी फिरत होता. दोन दिवसांपूर्वी सनी उर्फ सनी देओल हा त्याचे मूळ गाव असलेल्या करगणी गावात येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक विनय बहिर यांनी आरोपीला पकडण्यासाठी करगणी गावात सापळा लावला होता. त्यानुसार सनी पवार उर्फ सनी देओल अर्जुन शिंदे हा करगणी गावात आल्यानंतर पोलिसांच्या सापळ्यात अडकला. तर आरोपीने कडेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले असून सनी देओलकडून बारा बोरचे रायफल, आठ जिवंत राऊंडसह सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल atpadi पोलिसांनी जप्त केला आहे. atpadi पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक विनय बहिर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका संकपाळ, पोलीस कर्मचारी दादासाहेब ठोंबरे, अर्जुन बोडके, भोईनवाड सुर्वे आणि विशेष पथकातील पोलीस कर्मचारी सहभागी होते. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता vita शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.